नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की अभिषेक त्याच्या रूममध्ये फोनवर बोलत असतो. तेवढ्यातच आरती तेथे येते आणि ती अभिषेकला म्हणते की हे काय केलंस अभिषेक, तू तू तुझ्या भावाला गाडीचा दरवाजा उघडायला लावला, इतक्या खालच्या थराला जाशील असं वाटलं नव्हतं मला. तिचं असं बोलणं ऐकून अभिषेक चिडतो आणि तिला म्हणतो की काहीही केलेलं नाही आहे आरती, हे सगळं घडतंय, हे सगळं थांबावं म्हणून मी गेलो होतो त्या अभिषेककडं. त्याला असं म्हटलो की हे सगळं थांबव, हा नाद दे सोडून, दे त्या रमाला सोडून. त्यावर लगेच आरती आश्चर्यचकित होते आणि त्याला म्हणते की तू असं बोललास अक्षय भाऊजींना की रमाला सोडून दे, हे त्याच्यावर सोल्युशन नाही आहे. तुझ्यात आणि माझ्यात वाद झाला किंवा घरच्यांमध्ये वाद झाला तर तू मला सोडून देशील का? त्यावर लगेच अभिषेक म्हणतो, आरती तू काय बोलतीये, कुठला विषय कुठे नेते, आजकाल ना तुझ्याशी बोलणंच अवघड झालंय. आरती पण म्हणते, तेच ना अभि, मला पण तुझ्याशी बोलणं खूपच अवघड झालंय. मला तर कधी कधी वाटतं की तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय. त्यावर अभिषेक म्हणतो की माझ्या डोक्यावर परिणाम नाही झालाय, तुम्हाला दिसत नाही का रमा आणि अक्षय कसे वागतायत ते? आंधळे झालात रमा आणि अक्षयच्या प्रेमात. त्यावर लगेचच आरती म्हणते की आंधळ्या आम्ही नाही, तू झालाय, तू धावतोयस तुझ्या यशाच्या मागे. त्याला बोलत असतानाच आरतीला आठवतं की आणि ती म्हणते की तू शशिकांत काकाच्या बोलण्याला भुलत तर नाही आहेस ना, तुला कळत नाही ते तुझा फायदा घेतायत ते. त्यावर लगेच आरती त्याला म्हणते की मी तुला शेवटची वॉर्निंग देते, हे जर असंच चालू राहिलं तर मला माहीत नाही मी माझ्या बाळाला या घरात वाढवीन की नाही, मी माहेरी निघून जाईल असं म्हणून ती खूप रागाने तेथून निघून जाते. अभिषेक तिला आवाज देतो पण ती काहीच ऐकत नाही. अभिषेक म्हणतो तिला की जा जा, तुला हवंय ते कर. इकडे आनंद, अभिषेक आणि भूषण गप्पा मारत असतात, ते खूप खुश असतात. तेवढ्यात रमा तेथे येते आणि त्यांना म्हणते की जेवायचं नाही का तुम्हाला? जेवण तयार आहे, तुम्ही जेवायला बसा. त्यावर लगेच आनंद म्हणतो की आज ह्या बाबाच्या कृपेमुळे तसंही घरात अन्न शिजणार नाही आहे, त्यामुळे बाहेरचं खावं लागणार आणि मला बाहेरचं आवडत नाही. रमाच्या हातचं एनी टाईम एनीवेअर आणि इथेच ताऊ मारूया असे म्हणून ते सर्वजण जेवायला बसतात. रमा सर्वांसाठी ताटे आणती, सर्वजण जेवायला बसतात आणि आनंद भूषणला खुणवत असतो आणि म्हणतो की आपलं मिशन सक्सेसफुल झालं, ते बघ दोघेजण एकाच ताटात जेवताय. त्यावर रमा म्हणते झालं तुमचं आणि भूषणला म्हणते भूषण दादा तुम्ही जर आधी सांगितलं असतं तर काहीतरी चांगला बेत केला असता. भूषण म्हणतो कशाला वहिनी, जे आहे ते खाल्लं ना की आपल्याला आनंद आहे असं म्हणून तो जेवायला लागतो आणि पहिला घास खाल्ला की लगेच रमाला म्हणतो वहिनी एकदम छान आहे छान. त्यावर लगेच रमा म्हणते थांबा थांबा, एक पदार्थ वाढायचाच राहिला असं म्हणून ती तो पदार्थ आणायला उठते. मग हे इकडे विचारतात की काय आहे? म्हणतो की थांबा थांबा, मला माहीत आहे असं म्हणत असतो. त्यावेळेस तेवढ्यातच लगेच रमा मुरंब्याची बरणी घेऊन येते आणि त्यांना वाढ आणि त्यांना म्हणते की गोड मानून घ्या. खाल्ल्यानंतर भूषण तिला विचारतो की वहिनी काय आहे हे? त्यावर रमा म्हणते की मुरंबा, मी काल कैऱ्या आणल्या होत्या, त्याचा मी मुरंबा केला, तो वाढलाय. त्यावर लगेच भूषण म्हणतो हे जे काय बी आहे ते खूपच भारी आहे. त्यानंतर लगेच आनंद पण म्हणतो की कसला भारी झालाय मुरंबा, एक नंबर, सिरियसली मी असा मुरंबा कधीच खाल्ला नव्हता. भूषण अक्षयला म्हणतो की अशी मुरंब्याची चव असते हे पहिल्यांदाच कळतंय आपल्याला. त्यावर लगेच रमा म्हणते की तरी अजून तो मुरला नाही, मुरल्यावर अजून छान लागेल. त्यावर भूषण म्हणतो की असली गोष्ट जर कुणी एखाद्याने खाल्ली तर त्याला वेड लागेल. त्यावर लगेच आनंद म्हणतो की रमे, यात तू काय टाकलंय, खूपच भारी झालंय, कुठला मॅजिकल मसाला टाकलाय का काय? त्यावर लगेच रमा म्हणते काही नाही, मी माझा केलेला मसाला टाकला फक्त. नंतर आनंददादा आणि भूषण खूपच तारीफ करत असतो मुरांब्याची. त्यावर रमा चिडते आणि म्हणते बासा आनंददादा भूषणदादा, मला माहिती आहे तुम्ही मला चिडवतायत म्हणून. त्यावर लगेच म्हणतो की नाही नाही रमा, सिरियसली खूपच छान झाला आहे. त्या दोघांची एवढी तारीफ ऐकून अक्षय म्हणतो एवढा छान झाला आहे म्हणून तो टेस्ट करून बघतो. रमा म्हणते नाही झालाय. मग तिला अक्षय म्हणतो की नाही नाही, खूप छान झालाय. आणि तो मनातल्या मनात विचार करतो की रमाकडे ही एक स्पेशल खासियत आहे की बाजारात अजून उपलब्ध नाही, असा विचार अक्षय करत असतो. आणि मग हे सर्वजण आनंदाने जेवण करतात. इकडे रेवा संध्याकाळी जेवण करत असते तिच्या रूममध्ये आणि म्हणत असते की आज काहीही झालं तरी त्या बाबांनी दिलेला मंत्र म्हणायचा आहे आणि आज जर मी झोपले तर नाही नाही असं म्हणत ती म्हणत असते की आज इतक्या दिवसाने डाएट फूड ऐवजी बाहेरचं खायला मिळतंय, पण काहीही झालं तरी आज रात्रभर जागायचं आहे आणि तो मंत्र म्हणायचा आहे असं म्हणून ती तो मंत्र म्हणायला लागते. येऊ नाही म्हणून ती खोलीत सगळीकडे फिरून तो मंत्र म्हणत असते. त्यानंतर तिला हळूहळू झोप यायला लागते आणि ती बेडवर झोपी जाते. त्यानंतर रमा आणि अक्षय इकडे विचार करत असतात. अक्षय म्हणत असतो की आपली माणसं किती बदलतात ना, पूर्वीची आपली वाटायची ती कधी परकी झाली कळलंच नाही. त्यानंतर लगेच रमा म्हणते की पूर्वी मला असे वाटायचे रेवा आणि मी कधीच वेगळे नाही होणार, आम्ही दोघी आयुष्यभर सोबत राहणार आणि आता बघा माझ्या आयुष्यात जे घडतंय त्याला सगळ्याला रेवाच जबाबदार आहे, तीच माझ्या विरोधात उभी राहिली. तेव्हा अक्षय पण म्हणतो आनंददादा आणि मी कधीच बेस्ट फ्रेंड नव्हतो, पण आता बघ आम्ही दोघे किती बेस्ट फ्रेंड झालोयस आणि त्याला मी माझा बेस्ट फ्रेंड मानायचो अभ्या, तो आता किती दूर झालाय, मला कळतच नाही हे लोक आपला इतका रागराग का करतायत ते. त्यावर लगेच रमा म्हणते की मला पण कळत नाही माझं इतकं काय चुकलं की रेवा माझा इतका रागराग करायला लागली. त्यावर लगेच अक्षय पण म्हणतो की मला पण कळत नाही आहे की मी इतका काय वागलो असा की अभ्या माझ्यापासनं इतका लांब गेला.
म्हणते की पूर्वी आमचं काय आयुष्य होतं ते मला अजूनही आठवतं. अक्षय पण म्हणतो की आमचंही काय आयुष्य होतं ते मला पण आठवतंय आणि त्या दोघांना मागं ते कसे वागायचे ते आठवतं एकमेकांसोबत. मला आठवतं की रमा सायकलवरनं जायची आणि रेवा स्कूटीवरनं यायची. ती त्यावेळेस रमाला म्हणायची की माझी स्कूटी ती तुझी स्कूटी. विसरलीस का लाईफटाईमची सोबत करू कॅरी, आपली यारी जगात भारी, असं रेवा आणि रमा दोघींना कायम म्हणायच्या. अक्षयला पण आठवतं की अक्षय आणि अभिषेक पहिले खूप एकत्र बसून मॅच पाहायचे आणि खूप दंगा करायचे, खूप एन्जॉय करायचे. त्यावर रमाकांत काका त्यांना कायम म्हणायचे की आता तुम्ही काय लहान पोरं राहिलेत की काय, काय लहान पोरांसारखी मस्ती करायचे. त्यावर लगेच अभिषेक म्हणायचा की लहान मुलंच मस्ती करतात हे कुठे लिहून ठेवलं आहे. त्यावर रमाकांत काका म्हणायचे की सर्व ठीक आहे पण चिरंजीव आता तुमचं लग्न ठरलं आहे, काही दिवसांनी अक्षयचं पण लग्न होईल, त्यावेळेस आमच्या सुना ज्यावेळेस घरी येतील त्यावेळेस काय म्हणतील की आमच्या नवऱ्यांना आमच्यापेक्षा त्यांचे भाऊच जास्त प्यारे आहेत. त्यावर लगेच अक्षय आणि अभिषेक म्हणतो की आहेच, मी तर आरतीला ऑलरेडी आधीच सांगून ठेवलं आहे की तू ज्यावेळेस ह्या घरात येशील त्यावेळेस तुला ॲडजस्ट करावं लागेल. अक्षय पण म्हणतो की मी पण सांगेल माझ्या बायकोला की मला माझा भाऊ जास्त प्रिय आहे. त्यावर लगेच अभि म्हणतो की आमच्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि ते कधीच कमी होणार नाही. आणि ते त्यानंतर लगेच मॅच पाहण्यात दंग होतात. त्यानंतर रमाला आठवतं की एकदा खूप चिडलेली असते आणि म्हणत असते की ह्या पोरींना लाज कशी वाटत नाही, ना बटाट्यासारखं उकडून काढायला पाहिजे आणि चांगला रगडा करायला पाहिजे. त्यावर मावशी तिला म्हणते की अगं हे कुणाचा उद्धार करते. ती म्हणते की त्या आयशा, रिद्धी, पिऊ. मग लगेच मावशी म्हणते ह्या तुझ्या मैत्रिणी आहेत का? मग ती लगेच म्हणते नाही, तुला माहिती आहे ना माझी फक्त रेवूच मैत्रीण आहे, ह्या तिच्या कॉलेजमधल्या मुली आहेत, त्या तिला खूप चिडवतात, मला असं वाटतं मीच जाऊन काहीतरी करावं. त्यावर लगेच मावशी तिला म्हणते की तू काहीच करू नको, ती रेवा श्रीमंत आहे आणि एक नंबरची उद्धट मुलगी आहे, करेल तिला काय करायचं ते. त्यावर लगेच रमा चिडते आणि म्हणते मावशी माझ्या रेवूला काही बोलायचं नाही हा, ती खूप भोळी आहे, साधी आहे, तिला कळत नाही. बोलत असताना तेवढ्यात तेथे रेवा येते आणि रमाला म्हणते की त्या पिहूने मला इतकं चिडवलं, इतकं चिडवलं, ती मला म्हणते की तुला काही स्टँडर्डच नाही, तू त्या रमाची मैत्रीण आहेस आणि त्या आयशा तर मला नाटकातच घेतलं नाही, इतकी छान ऑडिशन दिली तरी मला म्हणतात you are not fit. त्यावर मावशी म्हणते म्हणजे? रेवा सांगते तू त्यात बसत नाही. त्यावर मावशी चिडते आणि म्हणते की मी येऊ का तुझ्या कॉलेजमध्ये? त्यावर लगेच रमा म्हणते तू राहू दे, मी आहे ना इथे बसलेली. मग ती लगेच रेवाला म्हणते उद्यापासनं तू माझ्याकडे सारखी सारखी येत जाऊ नको, मी पण तुझ्या कॉलेजमध्ये येणार नाही, तू तुझ्या नाटकाकडे लक्ष दे आणि तू सर्वांना का सांगत हिंडतेस की मी तुझी मैत्रीण आहे. त्यावर लगेच रेवा म्हणते की माझी बेस्ट फ्रेंड आहेस, खरी मैत्रीण आहेस, तू विसरलीस का?
टाईमची सोबत करू कॅरी, आपली यारी जगात भारी, असं ती रमाला म्हणत असते. मग रमा तिला म्हणते की असं नसतं रेवा, माहिती आहे ना मालिनी काकूलासुद्धा नाही आवडत आपली मैत्री. उद्या तुझं लग्न होईल तेथे पण तुला तुझ्या माणसांना किंवा तुझ्या नवऱ्याला नाही आवडणार आपली मैत्री. त्यावर लगेच रेवा म्हणते की मी तुला आयुष्यात कधीच नाही सोडणार, काही झालं तरी आपली मैत्री अशीच राहणार. मी जरी मेले तरी भूत बनून मी तुझ्या सोबत राहणार. हे सर्व रमाला आठवत असते. इकडे अक्षयला आठवते की अक्षय आणि अभिषेक एकाच मोबाईलवर एक हेडफोन लावून कसे गाणे ऐकायचे ते, त्यामध्ये ते गाणे म्हणताना चुकायचे, त्यावेळेससुद्धा ते खूप मस्ती करायचे. अक्षय गाणं म्हणताना मुद्दामूनच चुकायचा अभिषेकला बरं वाटावं यासाठी. तर रमा रेवाच्या कॉलेजमध्ये जाऊन तिच्या मैत्रिणींना खूपच चिडते. ती म्हणते की का गं, रेवूनी माझ्याशी मैत्री केली म्हणून तिला तुम्ही तुमच्या ग्रुपमध्येच घेत नाही आहात का? माझी रेवू चांगली आहे, तिच्यामध्ये माणुसकी आहे म्हणून ती माझ्यासारख्या मुलीबरोबर आणि तुमच्यासारख्या मुलींबरोबर मैत्री करू शकते. काही माणुसकी वगैरे आहे की नाही? त्याची मैत्रीण म्हणते की तुझी रेवू खूपच महान आहे, गरीब आहे, तू तिच्या पुढे पुढे करतेस, तू तिच्या मागे मागे तिला जे आहे ते ती तुझ्याकडून करून घेते. तू गरीब आहेस, तिच्याकडे तुझ्यापेक्षा जास्त पैसे आहेत म्हणून ती तुला घेऊन फिरते. समजा हे सगळं तुझ्याकडे आलं तर ती करेल का तुझ्या मागे मागे? त्यावर लगेच रमा म्हणते की आम्ही लाईफ टाईम सोबत राहणार आहोत. त्यावर त्या मैत्रिणी हसतात आणि तिला म्हणतात की लाईफ लाँग? अगं तुला कळत नाही आहे का, आम्ही तिच्या मागं मागं करत नाही म्हणून ती आमच्याबरोबर राहत नाही. वर लगेच रमा म्हणते की तिच्यासारखी मैत्रीण आयुष्यात असणं खूप मोठी गोष्ट आहे आणि तुमच्यासारख्या मैत्रिणी तिच्या आयुष्यात नसल्या तर तिला काही फरक पडत नाही, असं खूप रागाने म्हणून तिथून निघून जाते. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की अक्षय रमाला म्हणत असतो की आपल्याला आपला व्यवसाय काहीतरी सुरू करायचा आहे ना. त्यावर लगेच रमा म्हणते की तरी पैसे येईपर्यंत आपल्याला थांबावं लागणार. त्यावर अक्षय म्हणतो नाही थांबावं लागणार, मला सुचले आपल्याला कुठला बिझनेस करायचा आहे ते. त्यावेळेस तो म्हणतो की आपल्याला मुरंब्याचा बिझनेस सुरू करायचा आहे. इकडे रेवा तिच्या आईला म्हणत असते की काहीही झालं तरी मुकादमांची सून व्हायचं आहे, त्यासाठी अक्षयबरोबर लग्न नाही झालं तरी चालेल, माझ्याकडे दुसरा पर्याय आहे. त्यावर तिची आई विचारती कोणता, तर ती म्हणते की अभिषेक. हे ऐकून तिच्या आईला खूपच मोठा धक्का बसतो. मित्रांनो, मालिकेतील नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairam याला लाईक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.